पण के, जो कारखाना तो सुद्धा त्यांनी तयार करायचा जा जागा काढली काढल्या माझ्याकडे नाही जातो इशोर बाबूजी त्यांच्याकडे जायचो काँग्रेसचा होता तो आधीपासून त्यांच्याकडे जातो मी काहीतरी प्रशासक नाही माझ्याकडे कुठं त्याचं काही शेअर नाही काही त्यांनी म्हटलं की एकतीस तारखेला त्याची बैठक आहे आणि एकतीस तारखेला काय त्याची मिळावाची प्रक्रिया असेल ना होईल तो कारखाना कुठे आहेच कुठे तो काँग्रेसचाच कारखानाचा सुरुवातीपासून माझा काढीचा संबंध नव्हता तिथे तुमच्या मतदारसंघात तुम्ही आमच्या मतदारसंघात बघू म्हणा आमच्याकडे बरोबर चाललंय म्हणा सगळं सहकार मंत्री आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्यांनी भाषणामध्ये बोलले होते अजित पवार जे आहे मुख्यमंत्री होणार आहे शुभेच्छा आमच्या अजून संपला हो राज्यामध्ये शुभेच्छा ते म्हणतात मुख्यमंत्री तर शुभेच्छा आम्ही काय सांगणार त्यांना काय तरी बघतील पण केलेलं आहे शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही ते सातत्याने काम करतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे आणि कौतुक केलंय पवारांचं चांगलंय ना काय वाईट आहे आमचे मुख्यमंत्री दिलदार आहेत त्यांनी त्यांचं कौतुक वाईट काय दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली त्यामुळे आम्हाला निर्णय घ्यावा लागला असंही देवेंद्र फडणवीस म्हटलेलं आहे राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी <coughs> काही ना काही करावं लागतं कुठला निर्णय उद्धव ठाकरेंनी तो डोका दिला होता आम्हाला बरोबर आहे मी साक्षीदार त्या सगळ्या गोष्टींचा पहिल्या दिवसापासून पहिल्या मिनिटापासून निकाल लागल्याबरोबर खरं खरंय युतीमध्ये सोबत आम्ही निवडणूक लढवली आमचं बहुमत आलं आणि हे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत पवारसाहेबांच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत त्यामुळे गद्दारी उद्धव ठाकरेंनीच त्यावेळेला केली आम्ही नाही केली म्हणजे त्यांच्या किती जागाला निवडून त्यांच्या पन्नास सुद्धा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या नेमले आमच्या त्या ठिकाणी शंभरच्या वर जागा निवडून आल्या आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं सोडून गेलेत तर चुकवण्याची आहे म्हणजे युतीत लढायचं पंतप्रधानांनी जा स्टेजवर जाऊन त्यांची भाषणं करायचे अमित भाईनी करायचे देवेंद्रजींनी करायचे आणि निवडून आल्यावर मग पळून जायचं त्यामुळे त्यांना जो धडा शिकवला गेला तो बरं चांगलाच झाला संजय राऊत दोन दिवस जळगाव दौऱ्यावर आहे त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे आगामी त्यांना शुभेच्छा आहेत त्यांनी जोरात तयारी करावी महापालिका आहे जिल्हा परिषद आहे जोरात तयारी करावी त्यांनी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना निवडणुकीची जिंकायची आता निवडणूक जिंकायची जबाबदारी जळगाव जिल्ह्यावर त्यांच्याकडे दिलेली आहे त्यांनी यावं जोरात तयारी करावी आपण निर्णय लागल्यावर भेटू या ठिकाणी दौरा केला होता विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी या ठिकाणी त्यांनी यावं पुन्हा प्रयत्न करून बघावेत भाऊ राज्यामध्ये भाजप जे ह्या निवडणुका ज्या आहेत स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे आणि त्याची चाचपणी करण्यासाठी अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर घ्यायची चर्चा सुरू याला काय आता काय म्हणावं आम्ही भाई एवढ्यासाठी छोट्या गोष्टीसाठी या ठिकाणी येत असतील तर मला तर तुमच्याशी काय बोला मला हे कळत नाही आम्ही कशाला येतील सोहळ्यावर लढायचं का युतीत लढायचं हे त्याला तिथे बसून कळतं ना तिथे याची गरज नाही तिथे नागपूरला आल्यावर करणार आहे का त्यांना किंवा कशावर लढतो आपण म्हणून नांदेडला गेल्यावर कळणार आहे मला वाटतं ह्या अशा कपोलकपीत गोष्टी आहे त्यांचा दौरा रेग्युलर तसा असतोच प्रत्येक पूर्ण देशामध्ये ते प्रत्येक राज्यामध्ये फिरत असतात हा निर्णय इथला असेल पण आम्ही सांगितलेलं आहे देवेंद्र सांगितलेलं आहे बावनकुळी साहेबांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी माहिती करोग राज्यामध्ये आरोग्यामध्ये आरोग्यामध्ये जळगाव जिल्ह्यात आपलं पण मोठं काम आहे भाऊ पण एक रुग्णवाहिका मिळाली नाही डॉक्टरांची वैद्यकीय मदत मिळाली नाही म्हणून आदिवासी महिला तब्बल एक तास रस्त्यावर होते रस्त्यावर ती प्रसिद्ध खरं दुर्दैवी घटना आहे खरं असं होताच कामा नये मी पण दूरदर्शन मी आजच बाहेरगावी होतो मी आजच आलेलो आहे पण मी जिल्हाधिकारीशी त्या बाबतीमध्ये बोललो सिव्हिल सर्जनशी त्या बाबतीमध्ये बोललो मला वाटतं अशी दिरंगाई होताच कामा नाही ज्या पद्धतीने ही सगळी घटना घडलेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे या पुढे असं होऊ नये याची खबरदारी नक्की शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि का घडली कोणाची चूक होती त्याची चौकशी सुरू आहे संजय राऊत यांनी देखील ताशेरे महाराष्ट्रामध्ये अशा परिस्थितीच्या काही महिलांना देखील मृत्यूमुखी पडावं लागते सरकार मुख्यमंत्री यावर का बोलत नाही ते ते मी तेच सांगितलं की घटना अतिशय दुर्दैवी आहे असं होताच काम नाही आता त्यामुळे गाडी का गेली नाही डॉक्टर का उपलब्ध झाले नाहीत त्यांना रस्त्यावर त्यांची प्रसुती का व्हावी लागली या सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो त्या दिवशी मी सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेलो आहे जिल्हा परिषद शिव आहेत त्यांच्याशी ते त्या ठिकाणी बोललेलो आहे पण त्या संदर्भात चौकशी अंती जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल अशी घटना ज्याकरता आरोग्य क्षेत्रात आपण मोठं काम केलेलं आहे आगामी काळात काय पावलं अशा अप्रतम घटना घडतात अनेक <coughs> वर्षांनी मला वाटतं अशी घटना घडली आहे ही दुर्दैवी आहे चुकीचं आहे त्या संदर्भात अशी घटना घडणारच नाही यासाठी आम्ही निश्चित खबरदारी घेऊ सर्व आम्ही त्या ठिकाणी सतर्क केलेलं आहे सर्वांना आम्ही अगदी वॉर्निंग दिलेली आहे रोहिणी त्या वक्तव्याबद्दल त्यांनी आता व्यक्ती केली गेली मला माहिती रोहिणी खर्च काय म्हणाले वक्तव्य केलं होतं वैशिष्ट्य जे जे वकील आहेत त्यांच्या कानशिलात असं वक्तव्य त्यांनी केलं आज ते मोठ्या नेत्या आहेत ते मारू शकतात कोणाच्या कानशिलामध्ये राष्ट्रवादीच्या महिला विंगच्या अध्यक्ष आहेत त्यांना तो अधिकार दिसतोय मला दिलेला पक्षाने भाऊ नसं म्हणणं असंही म्हटलंय की मी जमीनदाराचा मुलगा आहे माझ्याकडे किती जमिनी आहे त्या बघाव्या पण एक शिक्षकांच्या मुलांनी मुलांनी चिरंजीव आहेत मग ठीक आहे ना माझ्याकडे शिक्षक आहे मग काय झालं हो ते आता त्यांना जाऊन पंचवीस वर्ष झालेत तुम्हाला काय अडचण आहे हां मला अडचण काय आता तुमच्याकडे जे चाललेलं आहे ते तुम्ही सावरा मी त्या काही चोऱ्या मा केलेल्या नाही कुठे तुम्ही काय काय केलेलं आहे काय काय चाललेलं आहे त्यांना माहिती आहे तुम्ही जे बोलले होते माझ्याकडे पुरावे तसंच त्यांचं म्हणणं आहे की जामनेरला जो महामार्ग होणार आहे कोणी मी अशी धंदे करतो महामार्गाच्या मुरुम चोराच्या गोष्टी महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी एखादं दाखवावं हा त्या मीटिंग मध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का म्हणाला तुम्हाला माहित आहे ना काय चाललं काय काय मी सांगतोय का राज्याला माहितीये कोण मध्ये गेलं अडीच दिवशी कोण मध्ये राहिलं कोण चोऱ्या करतोय कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण घालून माफ्या मागत आहे